केसांमध्ये खूप जास्त कोंडा असेल तर तुम्ही अद्रकचा वापर करून हा जो कोंडा आहे तो कायमस्वरूपी घालवू शकता. आता हे अद्रक वापरायचं कसं हे माहीत असणं तितकंच महत्त्वाचं आहे. शिवाय तुमचा Hair ग्रोथ जो आहे तो अजिबात होत नसेल, केसांची वाढ अजिबात होत नसेल तर छोटासा अद्रकचा तुकडा सुद्धा तुमच्या Hair ग्रोथसाठी खूप जास्त मदत करणार आहे. आता हे कसं काय वापरायचं आहे ते सगळं काही या व्हिडिओमध्ये डिटेल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला डिटेल माहिती मिळेल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तुम्ही नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. मग आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. अद्रकचा छोटासा तुकडा आपल्याला खूप जास्त मदत करणार आहे केसांच्या वाढीसाठी आणि केसांमध्ये जो पण तुमच्या कोंडा झालेला आहे आणि खूप सारी औषधं वापरून म्हणा किंवा खूप सारे रेमेडी करून तुम्ही थकला असाल तर हा अद्रकचा तुकडा जो आहे तो तुमचा कोंडा जो आहे, केसांमधला जो कोंडा आहे तो कायमस्वरूपी कमी करण्यासाठी किंवा घालवण्यासाठी म्हणू शकतो आपण हा अद्रक, हे अद्रक जे आहे ते मदत करणार आहे. बघा, सगळ्यात अगोदर काय करायचं आपल्याला, कोंडा कसा घालवू शकतो अद्रकने हे पाहायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, अर्धा इंच किंवा एक इंच तुम्ही अद्रक घेऊ शकता आणि साधारणतः एक कप पाणी घ्यायचं आहे आपल्याला, नॉर्मल पाणी घ्यायचं आहे एक कप. आणि अद्रक जे आहे ते किसायचं आहे आणि त्यातला रस जो आहे तो कपड्याने म्हणा किंवा गाळणीने गाळून आपल्याला पिळून पिळून दाबून रस काढून घ्यायचा आहे. साधारणतः एक कप पाण्यासाठी आपल्याला दोन चमचे रस पुरेसा आहे. तर काय करायचंय, रस काढून घेतला आणि घेतलेलं जे पाणी आहे त्यामध्ये हा रस घालायचा आहे किंवा पाणी एका स्प्रे बॉटलमध्ये घाला आणि त्यानंतर हा रस जो आहे दोन चमचे रस आपल्याला घालायचा आहे. त्यामध्ये जास्त सुद्धा घालायचा नाही, जास्त सुद्धा रसाचा वापर करायचा नाहीये. तर आता हे पाण्यामध्ये आपण अद्रकचा रस जे आहे ते मिक्स केलेला आहे. आणि आता काय करायचंय, जेव्हा पण तुम्ही केस धुणार असाल त्याच्या अगोदर त्याच्या आदल्या दिवशी काय करायचंय, हे अद्रकचं जे पाणी आहे तुमच्या स्काल्पला स्प्रे करायचं आहे, व्यवस्थित स्प्रे करून घ्यायचा आहे. आणि नॉर्मल हवेमध्ये तुम्ही केस शक्यतो तेव्हाच बांधायचे नाहीयेत, एक तासभर केस मोकळे सोडा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही Hair वॉश, तुमची जी पण पद्धत आहे Hair वॉश करायची त्या पद्धतीने केस जे आहे ते धुवून काढायचे आहेत. फक्त आणि फक्त दोन वापरामध्ये तुमच्या केसांमधला तुमच्या स्काल्पवरचा जो कोंडा आहे तो जाणार आहे. फक्त याचा वापर किती वेळा करायचा आहे, दोन वेळा करायचा आहे. अद्रक बघा, अद्रक काय करतं, ब्लड सर्क्युलेशनसाठी मदत करतं आणि त्याचा फायदा काय होणार आहे आपल्याला, केस वाढीसाठी सुद्धा होणार आहे. आता बघा तुमचे केस अजिबात, तर लक्षात आलं तुम्हाला की अद्रकचा वापर आपण कोंडा घालवण्यासाठी या पद्धतीने करू शकतो. आता दुसरं काय आहे, तर आपण केसांच्या वाढीसाठी अद्रकचा वापर कसा करायचा, तर बघा आपल्याला काय करायचंय, तेल घ्यायचंय, खोबऱ्याचं तेल. आता इथं अद्रक काय कार्य करणार आहे, स्काल्पवरती आपण जेव्हा हे तेल म्हणा किंवा अशा प्रकारचे जे स्प्रे वापरतो तेव्हा ब्लड सर्क्युलेशनसाठी हे अद्रक जे आहे ते खूप जास्त फास्ट वर्क करतं आणि जेव्हा जेव्हा ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं तेव्हा आपले केस जे आहे ते वाढण्यासाठी मदत होते आणि हेच काम अद्रक इथं करतं. आता बघा तेल बनवायचं आपल्याला, म्हणजे केस वाढीसाठी तेल बनवायचं आहे. अद्रकचं तेल जे आहे ते तुम्हाला रेडीमेड सुद्धा मिळेल, ऑनलाईन मिळेल किंवा कुठल्याही पण दुकानामध्ये जर मिळत असेल तर तिथून तुम्ही खरेदी करू शकता. नाही म्हटलं तर मला जर लिंक भेटली तर मी नक्की तुम्हाला इथं टॅग करेन व्हिडिओच्या खाली, तर तुम्ही तिथून सुद्धा खरेदी करू शकता. नाही जर म्हटलं तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा खूप जास्त फ्रेश असं अद्रकचं तेल जे आहे ते बनवू शकता. खूप साधी सोपी गोष्ट आहे. एक इंच अद्रक आपल्याला घ्यायचा आहे, तो किसून घ्यायचा आहे. आता इथं रस वेगळं करायचं नाही, फक्त आपल्याला अद्रकचा किस काढून घ्यायचा आहे आणि एक साधारणतः दोन चमचे अद्रकचा किस आपल्याला हवा आहे. तिथं आपण दोन चमचे रस घेतलं होतं, इथं आपल्याला काय करायचं आहे, दोन चमचे अद्रकचा किस हवा आहे. त्यातलं पाणी वगैरे वेगळं करायचं नाहीये. आणि खोबऱ्याचं तेल घ्यायचंय. इथं बघा खोबऱ्याचंच तेल घ्यायचंय, दुसरं कोणतंही तेल वापरायचं नाहीये. तर साधारणतः तुमच्या गरजेनुसार सव्वाशे ग्रॅम म्हणा किंवा पाव किलो म्हणा तुम्ही तेल घेऊ शकता. आता इथं मी सव्वाशे ग्रॅमच्या हिशोबाने सांगते, दोन चमचे आपल्याला अद्रकचा किस पाहिजे आहे. तर दोन चमचे अद्रकचा किस घेतलेला आहे, सव्वाशे ग्रॅम खोबऱ्याचं तेल घेतलेलं आहे. आणि ह्या दोन्ही वस्तू ज्या आहेत त्या एका लोखंडाच्या कढईमध्ये घालायच्या आहेत, मिक्स करायच्या आहेत आणि गॅसवरती ठेवायच्या आहेत. स्लो गॅसवरती याला सहा ते सात मिनिट शिजवून घ्यायचं आहे. अद्रक जे आतलं जे अद्रक असतं ते एकदम कुरकुरीत जोपर्यंत होत नाही तोपर्यंत शिजवायचं आहे, पण स्लो गॅसवरती शिजवायचं आहे. त्यानंतर हे ते जे तेल आहे ते रात गॅस बंद करून टाकायचा आणि हे जे तेल आहे ते रात्रभर कढईमध्येच ठेवायचं आहे आणि सकाळी उठून याला गाळून घ्यायचं आहे आणि या तेलाचा वापर तुम्हाला सुरू करायचा आहे. आता हे तेल किती दिवस वापरायचं, केसांच्या वाढीसाठी हे तेल आपण बनवलेलं आहे, किती दिवस वापरायचं तर बघा एकदा, दोनदा, चारदा किंवा महिनाभर तुम्ही तेल वापरलं तर लगेच फास्ट Hair ग्रोथ व्हायला पाहिजे असं जर म्हणत असाल तर असं होणार नाहीये. याचा वापर तुम्हाला नियमित करायचा आहे साधारणतः चार ते पाच महिन्यापर्यंत आणि हलक्या बोटाने मसाज करायचा आहे. आठवड्यातून तुम्ही दोन वेळा या तेलाचा वापर करायचा आहे. असं किती दिवस करायचं आहे, कमीत कमी चार महिने, आणि त्यानंतर तुम्हाला बेबी हेअर्स येताना दिसणारे आहे. तर अशा पद्धतीनं अद्रकचा वापर आपण आपल्या केसांसाठी, केस सुंदर करण्यासाठी, कोंडा घालवण्यासाठी, केसांची वाढ, केस दाट तरी होणार आहेत, केस लांब सुद्धा होणार आहेत, तर अशा पद्धतीने तुम्ही वापर करू शकता. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तो पण बाय.